प्रणाम. काल जो मेळावा झाला, बंधुप्रेमाला भरती आली बऱ्याच 20 वर्षांच्या ओहोटीनंतर. आणि अर्थातच राज ठाकरे यांनी एक सत्य सांगितलं, पण त्या सत्याच्या मागच्या रहस्याची उकल नाही केली त्यांनी. ती केली असती तर मजाही आली असती आणि लोकांनी मला फोन करून लगेच सांगितलं असतं की अनिलजी, आप पहिलेही बोले ते. त्यांनी असं सांगितलं की बाळासाहेब जे करू शकले नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं, आम्हाला दोघा बंधूंना एकत्र आणलं. अर्थात उद्धव हा जातीवंत खवचट, ते नारळ निघतात ना खवचट, तसा खवचट असल्यामुळे आणि क्षुद्रबुद्धी आणि असा काय म्हणतात त्याला, असा शापित आहे तो, शापित आहे, शापित. तर त्यामुळे त्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये कुठेतरी अशी उपमा देतो की नंतर त्या उपमेचा त्याला पस्तावा होईल असं पण होतं. राजनी सांगितलं, खरं सांगितलं त्यांनी की याचं श्रेय देवेंद्रजींना आहे, त्यांच्यामुळे आम्ही दोघं बंधू 20 वर्षानंतर जे बाळासाहेबांना जमलं ते मी एकत्र आलो. तो म्हणाला अनाजी पंतांनी अंतरपाट दूर केला आणि म्हणून आम्ही एकत्र आलो. आता अनाजी पंत या शब्दाची बरीच हकीकत, इतिहास आहे, तो तुम्हाला माहिती असेल नसेल तर आज तो विषय मी वाया घालवत नाही वेळ म्हणून. पण उद्धव, तू ज्या पद्धतीने अनाजी पंत वगैरे म्हणून काल बोलला, देवेंद्र फडणवीसांनी 4 दिवसापूर्वी तुला काय म्हणतात त्याला, तुझ्या डोक्यावरची आणि आदित्यच्या डोक्यावरची टांगती तलवार मनाचा मोठेपणा देऊन काढली आणि सांगून काढली, सांगून काढली, मी बोलतो ना, सांगून काढली की आदित्यवर अन्याय होऊ देणार नाही. पोलिसांचा रिपोर्ट जो मुळामध्ये आहेच अनुकूल, म्हणजे आदित्य निर्दोष आहे असाच आहे, पण गरज नाही की केंद्र राज्य सरकारने तो तसाच सादर केला पाहिजे, बदलू शकतात. साक्षात उद्धवनीच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, आशिष शेलार, गिरीश महाजन, दरेकर, प्रसाद लाड, रश्मी शुक्ला या सगळ्यांना जेलमध्ये टाकण्याकरता खोटे कागदपत्र, खोटी केस ऑलमोस्ट तयार केलीच ती. सरकार नसतं पडलं तर हे आतमध्येच असतं. हे देवेंद्र फडणवीसांना माहिती नाही का? ते तर बोललेत आम्हाला जेलमध्ये टाकायची. एकनाथनी बरं सांगितलंय की आम्हाला जेलमध्ये टाकायची तयारी चालली होती.
पण देवेंद्रनी उपकार केले उद्धव तुझ्यावर, केस फिरवली नाही, खोटी केस उभी नाही केली, जा कोर्टात आणि घे न्याय असं नाही म्हणाले. पोलिसांनी स्टेटमेंट दिलं, निर्दोष आहे, आणि त्यांना तू अनाजी पंत म्हणालास. ओके ओके, देखा जाएगा. हां, मी कशाला धमक्या बिमक्या देऊ? नाही, मी बाबा देत नाही. पण मला फडणवीसांच्याकडलं हे माहिती आहे की चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. तसं ते बघ आता काय होतं ते. आणखीन वेगवेगळी 2-4 प्रकरणं आहेत. हे तुला काय वाटलं, एक आदित्यच्या प्रकरणात तुला क्लीन चिट दिली पोलिसांनी म्हणजे सगळ्या सगळ्या तलवारी संपल्या का? टांगत्या ज्या आहेत त्या नाही ना, आहेत अजून. पण ते ठीक आहे, आजचा विषय माझा थोडा वेगळा आहे. मित्रांनो, सगळ्या चॅनलना मजबुरी होती की त्यांनी त्या कालच्या कार्यक्रमाचं स्वागत करणं, कारण मराठी चॅनल आहे, त्यांचा TRP त्याच्यावर होता. आज काही वर्तमानपत्रांचं पण काम होतं, असाइन केलेलं, असाइनमेंट दिलेल्या होत्या त्यांना त्याच्यासाठी पॅकेजेस आहे. पॅकेट गेलं जुना जमाना, ते रिपोर्टर वगैरेंसाठी पॅकेट असतं, चॅनल चीफ एडिटर्स यांच्यासाठी पॅकेजेस असतात. तर ती पॅकेजेस पण रिलीज झालेली होती. त्यामुळे मुक्तकंठाने एकतर्फी असं त्या फॅमिली गॅदरिंगचं हे करणं योग्य होतं आणि केलं पाहिजे त्यांनी. त्यांना पैसे मिळाले तर त्यांनी ते केलं पाहिजे. माझं मत आहे, तुला पैसे दिले ना, तू काम केलं पाहिजे. आता मी गौप्यस्फोट करू का? तुम्ही म्हणाल की अनिलजी काय निर्लज्ज आहोत हो, तुम्हीच सांगताय स्वतः. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ANIL GAGANBHEDI THATTE या यूट्यूब चॅनलवर मी कधीही कधीही कधी खोटं बोलत नाही, कधीही खोटं सांगत नाही, फेक नॅरेटिव्ह देत नाही. याचं कारण माझा मित्र आणि गुरु भाऊ तोरसेकरनी जे सांगितलं की जे तुझ्या नावाने येईल, जे तू बोलशील त्याच्यामध्ये 100% तुझी विश्वसनीयता कायम शाबूत राहिली पाहिजे. तू घोस्ट रायटिंग करतो, दुसऱ्यांच्या नावाने लिहितो, तुझ्याकडे असलेली टीम वर्तमानपत्र चालवतात, काही काही चॅनलना इनपुट्स देतात, तिथे तुला काय करायचं ते कर, कारण तिथे तुझं नाव स्टेकला नाही, तुझं नाव पणाला नाही, तुझी विश्वसनीयता निकषावर घासली जाणार नाही. काल खरंच असं झालं. तुम्हाला मी सांगितलं की काही दैनिक आम्ही जवळजवळ त्यांची 8 पानं असेल तर त्यातली 4 पानं आम्ही चालवतो. इथून आमचा एक आहे टीमचं मोठं हे, तिथून त्यांना दिवसाला 30-30 40-40 लेख जातात, हेडलाईन्स जातात, संपादकीय जातात, सगळं जातं. आणि अशी बरीच दैनिकांना बऱ्याच प्रकारची इनपुट्स आम्ही देतो. घोस्ट रायटिंग आहे, तिथे माझं नाव तुम्हाला माहिती पण नाही असणार, मी नाव सांगितलं नाही तर, की हे सगळं माझं आहे. एक चॅनल पण आहे, त्यांना पण आम्ही इनपुट देतो. काल ती सभा होण्याच्या पुरतीच त्या एडिटर लोकांच्यापैकी बऱ्याच लोकांना पाठवतो, त्यातल्या काही लोकांचा फोन आला की बुवा शिवसेना आणि मनसेच्या या इव्हेंटचा आम्हाला पॅकेज मिळालेलं आहे, तर त्यामुळे तुम्ही ते ह्याच्यावर जसं बोलता तुमच्या ANIL GAGANBHEDI THATTEवर, तसे मजकूर आम्हाला पाठवू नका, हेडलाईन्स पाठवू नका.
किंवा चॅनलवाल्यांनी सांगितलं आम्हाला तसल्या ब्रेकिंग न्यूज वगैरे नको आहेत, तुमचा प्रतिनिधी तिथे पाठवा, पण त्याला सांगून ठेवा की टोटली पॉझिटिव्ह असेच आम्हाला रिपोर्ट पाहिजे, कारण आमचे सेटलमेंट झालेली आहे शिवसेना मनसेच्या ह्याच्याशी. मित्रांनो, <laughs> विश्वास बसला ते हेडिंग आणि ते सगळे लेख आणि त्या दोघांचं कौतुक आणि ते फोटो आणि त्याचे शॉर्ट्स आणि हे ते काय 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 यार रील्स ते जे आमच्या टीमनी बनवून पाठवले. मी तर त्यांना सांगितलं मला दाखवू पण नका, मला बघायचे पण नाहीत. नाही ते असं केलं तसं केलं. मी म्हणलं मला माहिती आहे तुम्ही टीम परफेक्ट आहात, तुम्हाला सुपारी वाजवायला सांगितली तुम्ही वाजवलं, त्यांना मोठी सुपारी मिळालेली आहे ते मोठी वाजवत आहेत, पण आपल्या टीमचं काम आहे त्यांना जे हवं ते देणं, त्याप्रमाणे दिलं. आणि त्या चॅनलनी पण कमाल केली. म्हणजे तो जर पाहिला असता तर तुम्ही हैराण झाला असता, अरे काय रे. दैनिक पण आज जी भरली आहे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या टीमनी, घोस्ट रायटिंग टीमनी, ज्याच्यात मी ऑफिशियली नाही, त्याच्यामध्ये प्रचंड स्तुती केलेली आहे. आणि हे म्हणजे काय, फडणवीसांचा पराभव, हे ते फडणवीसांनी कमावले का गमावले वगैरे, धाम धमाल त्या आमच्या लोकांनी केलेली आहे. आणि ते सगळं छापून आलं आहे आज वर्तमानपत्रांमध्ये, हेडलाईन्स लावले आहेत आम्ही अनेक ठिकाणी, चॅनलचे पण ब्रेकिंग न्यूज आहेत आमच्या, ह्या आमच्या टीमच्या, माझ्या नाही आहेत. पण इथे मी खोटं नाही बोलत कधी आणि नाहीच बोलणार, तुमच्याशी खरंच बोलणार. माझा धंदा आहे तिकडे, इथे धर्म आहे, तर धर्मामध्ये मी नाही गल्लत करत. म्हणून मला सांगायचं आहे तुम्हाला की त्या कालच्या फॅमिली गॅदरिंग, मी त्याला फॅमिली गॅदरिंग म्हणतो, 8,000 लोकं आतमध्ये आणि 2-4 हजार बाहेर, एवढंच होतं ते. आणि ते मी तुम्हाला सांगितलं की मी डोमची कॅपॅसिटी व्हेरीफाय करून घेतलेली होती, तर त्यामुळे मला माहिती होतं. आणि ॲक्च्युली काही BJP नेत्यांच्यासाठी पण पोस्ट तयार करायच्या होत्या आम्हाला, त्या मी स्वतः केल्या, कारण टीम बिझी होती या सगळ्या बोगस फेक न्यूज देण्यामध्ये, तर त्यामुळे त्या मी तयार करून दिल्या त्यांना काही. तर तुम्हाला एक सांगू का की असं आम्ही पण लिहिलं आहे आमच्या फेक न्यूजचं जे चॅनल आहे, म्हणजे ज्याचे आम्ही घोस्ट रायटिंग करतो दुसऱ्यांकरता, की फडणवीसांचा दारुण पराभव, फडणवीसांची चाल अंगलट आली, फडणवीस याच्यामध्ये गरफटले, फडणवीसांची वाट लागली, दोघा ठाकरे बंधूंनी मिळून फडणवीसांचा डाव उधळला वगैरे वगैरे काय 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 दिलंय आम्ही. मी इथे खरं सांगतो, या चॅनलवर मी शपथ सांगतो तुम्हाला, खोटं नाही बोलणार मी. मला माझी आश्वासन, मी जिथे माझं नाव आहे ना तिथे मी पणाला लागलेलो असं मी समजतो. तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या हां, की उद्धव राज ठाकरे या दोघांची बुद्धी एकत्र केली, युक्ती एकत्र केली, शक्ती <laughs> एकत्र काय जी एकक्षीण ती एकत्र केली, सगळं एकत्र केलं तर किती टक्के देवेंद्र फडणवीस होईल?
देवेंद्र फडणवीसांपुढे उद्धव राज कुठे असतील? देवेंद्रांची बुद्धी, कौशल्य, चाणक्यरीती, व्यूहरचना, हां, गेम प्लॅन, त्यातले सरप्राईज एलिमेंट्स, हे ते कुठे कुठे जवळपास नाही ना. मग ज्या अर्थी फडणवीसांनीच राज ठाकरे यांच्याशी संगनमत करून राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या जवळ जावं, अधिक मोठं होऊन यावं, मोठं व्हावं, हा जो गेम रचला आणि आम्हाला सगळ्यांना माहिती होतं, जे वर्तुळामध्ये आहेत त्यांना आधीपासून माहिती होतं. मी आधी सांगितलं होतं तुम्हाला, आधी काय म्हणतो मी की जाणार नाही राज, कारण तोपर्यंत जायचं की नाही याच्याबाबत काय आधीच हुल द्यायची. पण नंतर निर्णय झाला फडणवीसांचा की नाही नाही, जाऊन चांगला फॅमिली गॅदरिंग गिदरिंग करा, आपल्याला त्यांना जे काय धाडा शिकवायचा आहे, हुल मारायची आहे आणि ऐनवेळी विश्वासघात करायचा आहे वगैरे, तो नंतरचा बिलेटेड कार्यक्रम आहे, त्या आत्ता चालूच आहे तुमचं दोघांचं. तर रद्द होणार हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं आणि हे पण सांगितलं होतं की राज खाऊन जाईल, पण काल राजचा मूडच नव्हता ना. त्याला शेवटी या सगळ्याचा जबाब द्यायचा आहे ना बाबा देवेंद्र फडणवीसांना. मग देवेंद्र फडणवीस फसले का फसवले? अशक्य. लिहून घ्या, देवेंद्र फडणवीसांनीच टाकलेला हा गेम आहे, तर ते फसतील कसे? कोळी स्वतःच्या जाळ्यात कधी फसतो का? का म्हणून उद्धवची राजची मिटिंग नव्हती झाली अजिबात, शेवट आत्ता झाली काल ती. आणि त्याच्या आधी तो फडणवीसांकडे जाऊन काय घेऊन आला? काय म्हणजे ते त्याबाबत नाही बोलत मी, याबाबत बोलतो की काय क्ल्यू घेऊन आला, काय गायडन्स घेऊन आला, काय स्ट्रॅटेजी घेऊन आला. अरे ती स्ट्रॅटेजी आखताना जे फडणवीसांनी गेम प्लॅन बनवला किंवा स्क्रिप्ट रायटिंग केलं, हे स्क्रिप्टेड आहे सगळं. आत्ता जे काय चाललंय दोन भावांच्या संदर्भातलं हे स्क्रिप्टेड आहे आणि या स्क्रिप्टचे रायटर आहेत देवेंद्र फडणवीस. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, देवेंद्र फडणवीस फसले फसले फसले, पराभूत झाले, त्यांचं हे धुवा उडाला, त्यांचा गेम प्लॅन उलटला. हे आमचेच घोस्ट रायटर लिहित आहेत ना बाबा. सगळ्यात प्रभावी घोस्ट रायटर कोण आहे महाराष्ट्रामध्ये आत्ता? आमचीच टीम आहे. मी असं एवढ्याकरता म्हणत नाही की मी हल्ली कमी लिहितो, ते दुसरे लोक आहेत ते लिहितात. अहो ChatGPT आणि AI वरून दिलेल्या मुद्द्यांमधून सुद्धा आम्हाला हवे तसे मुद्दे मिळतात. तर आता ज्या पेपरने आम्हाला स्तुती करायला सांगितलेली आहे की बाबा आजचं संपादकीय सुद्धा आम्हाला त्यांचं दोघांचं स्वागत करणारं आणि अलौकिक अद्भुत वगैरे झालं असं सांगणारं हवं आहे. तर आमच्या एका लेखकाला आधी सांगितलं होतं की याच्यावर जरा थोडं बॅलन्स लिही, तर त्याने ते थोडंसं विरोधात लिहिलं होतं. तर ते समूह मला टायटलमुळे लक्षात आलं की अरे हे संपादकीय ठाकरेंच्या विरोधातलं आहे.
म्हणजे ते वाचलं. मी म्हणलं, अरे हे नाही आपल्याला सुपारी, आपल्याला सुपारी आहे त्यांच्या बाजूची. ते कसं अद्वितीय आहेत, अगाध आहे, अद्भुत आहे आणि या दोघांचा भाऊ एकत्र आले म्हणजे काय, आता सगळा सारीपाटच वेगळा बदलला वगैरे. त्याला फोन केला, तो म्हणाला, सर तुम्ही म्हणाले ते बॅलन्स संपादकीय पाठवायचं त्यांना. म्हटलं, अरे नाही रे, बॅलन्स नाही, त्यांना पैसे बिशे मिळालेले आहेत, भरपूर लाखो रुपये वाटले जात आहेत पेपरवाल्यांना, चॅनलवाल्यांना. चॅनलवाल्यांना तर खूपच जास्त मिळाले, त्या मानाने पेपर पण मिळालेत सगळ्यांना, सगळ्यांना नाही, बऱ्याच जणांना. <laughs> सगळ्यांना म्हटलं ते येतील काय अंगावर खटला घेऊन, तर बऱ्याच जणांना, आमच्या माणसाला तर मिळालेलेच आहेत. त्यामुळे मी म्हणाले त्याचं संपादकीय बदल आणि लिही की फडणवीसांचा दारुण पराभव. फडणवीस काय पेपर वाचायला जात नाही, फडणवीस चॅनल पण बघत नाही, त्यांचे स्वतःची यंत्रणा आहे, ते त्यांना जे दाखवतात तेवढंच बघतात. हे तुम्हाला काय वाटतं, आता ह्याच्यावर काही आलं म्हणून ते विचलित होतील? फडणवीसांचा पराभव अशी आम्ही हेडलाईन लावली, त्याच्यामुळे विचलित होतील? अजिबात नाही. मी तुम्हाला अगदी खरं सांगू का, महाराष्ट्रामधले मुंबईचे राजकारणी, बाहेरगावचे स्थानिक दैनिक थोडीशी वाचतात, त्याचा परिणाम असतो, पण मुंबईमध्ये महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, लोकमत आणि सकाळ. पुण्यात सकाळ तर नंबर वनलाच आहे, त्यामुळे तिथे तर पुण्याचे प्रभाव क्षेत्र ते आहे, लोकमत खालोखाल आहे. मग मुंबईमध्ये ही चार पेपर आणि टाइम्स ऑफ इंडिया याच्या खेरीज मंत्री, आमदार, खासदार, नेते दुसरे पेपर बघत सुद्धा नाही. मी मराठी नेत्यांबद्दल बोलतो, इंग्लिशवाले फक्त टाइम्स ऑफ इंडिया बघतात, बाकी तर काही बघत नाही. आणि आतमध्ये बघत नाही कोणी. कोणीही आत जाऊन महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता सुद्धा पहिलं पान बघतात. कुणी त्यांना सांगितलं फोन करून, बघ तुमच्याबद्दल काही बातमी आली, किंवा त्यांचे PR असतात ते कात्रणं ठेवतात त्यांच्यासमोर, त्याच्यामध्ये हे मटाला आला याला, बाकीच्या पेपरचं ते उघडून तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. एका मंत्र्याकडे त्याच्या बंगल्यावर प्रत्येक, हा प्रत्येक, एका नाही, प्रत्येक मंत्र्याकडे त्याच्या बंगल्यावर सकाळी साधारणतः 200 ते 300 वर्तमानपत्र दैनिक येतात. प्रत्येक गावगावच्या वर्तमानपत्राची मुंबईमध्ये सिस्टीम आहे. आमच्या पण मित्रांच्या सिस्टीम्स आहेत. एक माणूस आहे, त्या माणसाला तुम्ही 300, 350, 500 कॉपी द्यायच्या आणि दर महिन्याला त्याला 10,000 रुपये द्यायचे. तो 350-400 ठिकाणी त्याच्याकडे 350 एकेका करता असतात. त्याचा टेम्पो आहे, तो टेम्पो घेऊन मंत्र्यांचे बंगले आणि नंतर मंत्रालयामध्ये सगळीकडे फिरून 350 कॉपी आल्यावर तुम्ही मला सांगा, त्यातल्या एक 15-20 कॉपी काढून टेबलावर ठेवतात. मी सगळ्या मंत्र्यांच्या बंगल्यावर वगैरे जातो ना, तिथे एक 15-20 कॉपी टेबलावर ठेवलेल्या असतात. त्या जसाच्या तसा सकाळपासून रात्रीपर्यंत असतात. कोणी उघडून बघत नाही, त्यांचे स्टाफवाले पण बघत नाही. एक डिपार्टमेंट आहे त्यांच्या खात्यामध्ये, PR section, ते लोक कात्रणं पाठवतात. सोशल मीडियावर काय फारच निगेटिव्ह असेल, त्याचं उत्तर द्यायचं असेल, ते पाठवतात. बाकी they don't have any connection with this media. त्यामुळे फडणवीसांना फुल्या फुला फरक पडत नाही याचा. तुम्ही काय लिहिलं आणि काय नाही, हे तुमचंच आत्ममैथून असतं. मी जरा शब्द शब्द वापरला.
हे हल्ली मीडिया चॅनलवाले जे करतात ना, ते एक तर आत्ममैथून असतं किंवा बँकॉकला वगैरे ते लाईव्ह शो असतात ना स्त्री पुरुषांचे, माहिती आहे ना तुम्हाला? जा गुगलवर आणि गुगलमध्ये विचारा लाईव्ह शो इन बँकॉक. तर ते लाईव्ह शो हल्ली चॅनलवाले राजकीय नेत्यांकरता आणि पब्लिक करता, TRP करता करतात. काही चुकीची उपमा दिलेली नाही मी. Whatever it is, Fadnavis ज्याच्यामुळे त्यांचा पराभव होईल असा गेम प्लॅन आखतील का हो? खरं वाटतं तुम्हाला? खरं वाटतं? हे दोघं एकत्र येण्यामागे राज बोलला ते खरं आहे. फडणवीसांनी आणलं त्यांना दोघांना एकत्र, सांगून आणलं, समजावून आणलं. कुणाला? राजला समजावून आणलं आणि राजच्या हातात होतं. अहो, जो माणूस हे डिक्लेअर झाल्यानंतर महिनाभर भेटला नाही उद्धवला, उद्धवशी बोलला नाही, तो एका दिवसात अचानकपणे एवढा मोठा, बरं तो तर इव्हेंट मॅनेजर आहेच चांगला, त्यामुळे त्यांनी इव्हेंट साजरा केलाच नंतर. आता तुम्ही म्हणाल की मग एक मला भयंकर हे आलं आहे, टायटल आलं आहे व्हिडिओसाठी, त्याने लिहिलं आहे की हे टायटल तुम्ही द्या, पण ते हिंदी आहे, त्यामुळे माझे आता हिंदी चॅनलमध्ये पण बऱ्याच ठिकाणी आहे बरं का. मी एक तर माझा चॅनल आहे मीडिया 9 म्हणून, तो 42 प्लॅटफॉर्मवर जातो आणि त्याच्यामध्ये टाटा स्कायपासून सगळे 42 ठिकाणी जातो. रोज सकाळी 8:30 आणि रात्री 8:30ला माझा the ANIL THATTE show म्हणून एक शो येतो त्याच्यावर, मीडिया 9वर. तुम्ही मीडिया 9 वेबसाईटवर जा, म्हणजे तुम्हाला कसे 42 प्लॅटफॉर्मवर तो दिसतो, सकाळ संध्याकाळ दिसेल, टीझर पण येतात त्याच्यावर. हे मोठं आहे. आता तर मी म्हणजे घोस्ट रायटिंग किंवा घोस्ट कंटेंट पाठवत होतो, मेसेज, ब्रेकिंग न्यूज वगैरे आमची टीम पाठवत होती, पण आता तर मी डायरेक्ट देशातल्या आणखीन एक इंग्लिश चॅनल पण येतो आहे माझ्याकडे, तोही लवकरच सुरू होईल. म्हणजे मी मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्हीमध्ये येईन, ती भाषा सूत्र होईल माझं सुरू. आणि चांगलेच आहेत, तगडे चॅनल आहेत आता जे येत आहेत माझ्याकडे. तर मला तुम्ही सांगा की फडणवीस असं स्वतःचा पराभव करून घेणारी प्लॅनिंग करतील का? गेम प्लॅनिंग नाही. फडणवीसांचं बरोबर जे ठरलंय त्याप्रमाणे चालणार. हे मराठी कार्ड जे त्यांनी उद्धव आणि यांना खेळायला दिलं, ज्याच्याकरता त्यांनी सक्ती केली राजला हिरो करण्याकरता, मी सांगतो ना तुम्हाला, राजला मोठं करण्याकरता केवळ ही सक्ती झाली. आणि सगळ्यांना माहिती होतं, एकनाथजींना माहिती होतं, अजितदादाला माहिती होतं, आशिष शेलारांना माहिती होतं. आज आशिष शेलारचं टीव्हीवरचं स्टेटमेंट बघा, ते का शिवसेनावाला काय आकला नाही का रे? ते आशिष शेलारसारखा भाजपचा जायंट बोलल्यावर त्याच्या प्रतिक्रियेला किशोरी पेडणेकर, या काय वेडाबिडा आहे का तुम्ही? का चॅनलवाल्यांना कोण मिळत नाही मग ते कुणाचंही घेतात म्हणून किशोरी पेडणेकरची प्रतिक्रिया, ती पण काय बोलली तिला तरी कळलं की कोणाला माहिती की हे काय पहलगामचे दहशतवादी वगैरे. काय अरे किशोरी पेडणेकर म्हणजे शिवसेनेला लाज येणार यार, त्या प्रवक्त्या वगैरे. एक वेळ हिला अंधारेला समजू शकतो तुम्हाला, पण हे काय आहे? तुम्ही आशिष शेलारला उत्तर द्यायला तिला सांगता, तुमच्याकडे माणसं नाहीत, उद्धवकडे माणसं नाहीत. मग ठीक आहे ना, संजयने घेतला असता 10 वाजता समाचार, कशाला काय घ्यायने तिला बोलायला लावलं? किंवा चॅनलवाले गेल्यावर त्याही बोलतात काय तू सगळेच भिका, जाऊ दे. तर सांगायची गोष्ट की ही गोष्ट माहिती होती, ही सक्ती करायची, मागे घ्यायची, याला हिरो करायचा, मग या दोघांनी एकत्र यायचं. मग एकत्र कसं आहे ना, त्याच्यामध्ये आता मी आणखीन जाईन पुढे, मला थोडं अजून येऊ द्या फीडबॅक येऊ द्या, कारण येतो फीडबॅक मला की म्हणजे कळतं मला की हे असे असे अंतप्रवाह आहेत. त्या अंतप्रवाहाच्या साहाय्याने मी बोलेन तुमच्याशी. मी आणि एक लक्षात ठेवा, मी कबूल केलं की नाही की आज बऱ्याचशे न्यूज चॅनल आहेत किंवा पेपर आहेत, त्याची संपादकीय, हेडलाईन्स, कंटेंट आमच्या घोस्ट रायटिंग टीमनी केला आणि तो एक पक्षपाती पद्धतीने केला, एकतर्फी केला. आणि त्या चॅनल्सना किंवा त्या चॅनल्सना तर जवळजवळ 10, 15, 20 लाख, 25 लाखापर्यंत पैसे मिळतात कालच्या इव्हेंटचे. काही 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 नाही ते येतील माझ्या अंगावर. आणि पेपरवाल्यांना पण एक 5-10, 5-10 लाख रुपये दिलेत आमच्या माहितीतल्या. तर त्यामुळे ज्या चॅनल पेपरवाल्यांना आम्ही सप्लाय केलं टीम वर्क, ज्याच्यामध्ये अनुकूल लिहिलेलं आहे, बोललेलं आहे, ते वाचल्यावर आम्हालाच हसू येते. आता तो सकाळी पेपर आले होते त्यावेळी मी बघतो, मी म्हटलं काय या लोकांनी पाठवले तरी काय, ते छापल्यावर तरी बघूया म्हणून मी बघितलं. कपाळ कठीण आहे, आपण काय पब्लिकला चुतिया बनवतात हे सगळे, आपण ते सामील आहे आपली टीम वगैरे वगैरे. पण इथे मी प्रामाणिकपणे बोलतो ना, त्या असं हे बघा, धर्म अधर्माचा असं मिक्सचर राजकारणी पण करतात. मग त्याला मोदी अपवाद नाही, अमित शहा अपवाद नाही, फडणवीस पण अपवाद नाहीत, शिंदे अपवाद नाहीत, अजितदादा अपवाद नाही, कोणीही शरद पवार अपवाद नाही, उद्धव नाही, राज नाही. धंद्यात धर्म आणि धर्मात धंदा असं हे हल्ली कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे मी माफीचा साक्षी झालो. मी माझ्या भाषणांमध्ये पण सगळ्या पूर्वीच्या कहाण्या सांगताना मी खरं सांगतो, तिथे मी जिथे आहे तिथे मी सत्य बोलणार, तुम्हाला खरं सांगणार. म्हणून तुम्हाला सांगतोय ना की चॅनल आणि हे आम्ही कसे आज स्पॉईल करून टाकलेत सगळे. बरं, त्यांना पैसे मिळतात तर आमच्या टीमलाही पैसे मिळतात, त्यामुळे ते परस्पर पूरक असतं. पण फडणवीसांच्या संदर्भात मी इथे प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, शपथपूर्वक सांगतो, शपथ, I believe की हा फडणवीसांचा गेम आहे, तो ते कधीच फसणार नाही. ते या दोघांना कसे फसवतात ते काळाच्या ओघात बघाल तुम्ही, आणि त्या दिवशी मग तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्ही बोललात तेच खरं झालं. मला काय विचारताय तुम्ही की तो जाणार नाही तुम्ही कसे? अरे मीच तर दुसरा व्हिडिओ जाणार नाही हे आधीची बातमी होती, नंतरची बातमी अपडेट होतात ना यार. मग मला आता काही लोकांनी विचारलं तुम्ही जाणार नाही म्हणाले, गेले कसे? अरे म्हणलं आली गेल्या 2 दिवसानंतरचा माझा व्हिडिओ बघ, त्याच्यात एवढा मोठा आ केलेला राज ठाकरे आणि तो उद्धव असा घाबरून बघतोय आणि कच्चा खाणार असं लिहिलं होतं. मग कच्चा खाणार म्हणजे काय, घरी बसलाय खाणार का? जाणार ना. मग मी लिहिलं होतं जाणार, हे रद्द होणार हेही लिहिलं होतं. पण आजच सांगतो, देवेंद्र फडणवीस फसलेले नाही आहेत, त्यांचा गेम व्यवस्थित चालू आहे शिंदे आपल्या <laughs> या ठाकरे बंधूंबाबत, आणि तो यशस्वी होणार. तो यशस्वी झाला हे कळायला सुद्धा यांना वेळ लागेल की यशस्वी होतोय. एक सांगतो, मराठी साथी एक अशी योजना फडणवीस आणतायत. I don't know whether this is I am allowed to speak, पण सांगतो तुम्हाला की मराठीसाठी आणि मराठी माणसासाठी एक अद्भुत भव्य दिव्य अशी मराठी भाषेसाठी म्हणा, मराठी माणसासाठी ते आपोआप होतं असं एक काहीतरी क्रांतिकारी पाऊल फडणवीस ह्या अधिवेशनात घेतात का नंतर माहीत नाही मला, मला टायमिंग नाही माहिती, पण करणार आहेत की ज्याच्यामुळे सगळी मराठी माणसं ही रोमांचित होतील. म्हणजे हा खरा मराठी मुख्यमंत्री आहे, यांनी खरं हे बोलबच्चन आहेत, बाकी यांनी खरं केलं ते एक करतील. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा जी आशिष शेलारने आज इंडिकेट केली, तो म्हणाला जे मार खात आहेत अमराठी, उत्तर भारतीय वगैरे, ते हिंदू आहेत आणि तुम्ही हिंदूंना मारताय. आशिष शेलारनी फडणवीसांच्या पॉलिसीमधलं एक कार्ड त्याच्याही कदाचित नकळत आज ओपन केलं इलेक्शनसाठीचं, आणि ते हिंदुत्वाचं कार्ड जे जाती आणि भाषाच्या पलीकडे जाईल. जातीचं कार्ड पण खेळलं जाणार आहे महाराष्ट्रामध्ये, पण तो गोप्यस्फोट मला परवानगी नाही आणि मी तुमच्याशी खोटं बोलू शकत नाही. काही वेळेला असं होतं ना, आपण खोटं बोलू शकत नाही आणि खरंही सांगू शकत नाही. आज त्या पेचात असल्यामुळे मी फक्त एवढंच सांगतो की आशिषमुळे हिंदू कार्ड ते ओपन करतायत हे स्पष्ट झालं. कास्ट कार्ड, जातीय कार्डामध्ये खूप मोठ्या गोष्टी होणार आहेत, मराठी भाषेच्या संदर्भात होणार आहे आणि यांचा विशेष मुळामध्ये मराठी हिंदीपासूनचे जे ज्याच्यावर हे एकत्र आलो एकत्र आलो म्हणतात तेच नल अँड व्हॉइड होईल आणि त्याला फार दिवस नाही हो, 8-15 दिवस थांबा. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.